वटपौर्णिमा महिलांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा सण आहे. या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाचं पूजन करून प्रार्थना करतात. वडाच्या झाडाचं सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे, त्याबरोबर वडाचे आयुर्वेदात आणि पर्यावरणाच्या दृष्टीनंही महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी अनेक संस्था वेगवेगळे उपक्रम राबवून पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपणासारखे उपक्रम राबवतात. त्या अनुषंगानं साताऱ्यात वटपौर्णिमेनिमित्त विश्व हिंदू परिषद, दुर्गा वाहिनी, मातृशक्ती यांच्या वतीनं राबवण्यात आलेल्या वृक्षारोपण कार्यक्रमात जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. कार्यक्रमात विश्व हिंदू परिषद उपाध्यक्षा उर्मिला पवार, शहर अध्यक्ष आनंद पवार, रोहन राजेश शिर्के, अमर बेंद्रे, उपाध्यक्षा मयुरा कुडाळकर, दुर्गा वाहिनी शहर संयोजिका रोहिणी आपटे, मातृशक्ती शहर संयोजिका सुवर्णा पाटील, सीता चव्हाण इत्यादी प्रमुख उपस्थित पदाधिकारी होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.